प्रत्येकाच्या घरी बदाम, काजू, अक्रोड, मनुका, अंजीर असे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स अगदी सहज अवेलेबल असतात. अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा डाएटमध्ये वापर देखील करतात. मात्र उन्हाळ्यात ड्रायफ्रुट्स खाण्याची पद्धत काहीशी वेगळी असते. ड्रायफ्रुट्सचा प्रभाव खूप गरम असतो, त्यामुळे उन्हाळ्यात सुक्या मेव्याचे सेवन मर्यादित प्रमाणात करावे. सुका मेवा त्यांच्या मूळ स्वरूपात खाणे योग्य आहे की भिजवून, असा प्रश्न तुम्हालाही पडलाय? तर ही व्हिडिओ खास तुमच्यासाठी. पिस्ते, काजू, खजूर हे ड्रायफ्रूट न भिजवता त्यांच्या मूळ रूपात खाणे आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. अक्रोड आणि बदाम हे उष्ण असतात, त्यामुळे पाण्यात भिजवल्याने त्याची उष्णता पाण्यात विरघळते आणि सर्वोत्तम फायदा होतो. अनेक जण मनुके न भिजवता तसेच खातात, मात्र मनुके भिजवून खाल्ले तर त्यात असलेले हानिकारक प्रिझर्वेटिव्ह निघून जातात आणि आरोग्याला त्रास होत नाही. बदाम भिजवलेले खावे असा सल्ला अनेक जण देतात, कारण बदामाच्या सालीमध्ये टॅनिन असते, जे पोषक तत्वांचे शोषण रोखते. भिजवून खाल्ल्यास त्याची साल वेगळी होते आणि पूर्ण पोषण मिळते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.